नमस्कार. प्रथमतः या भारत देशाला असेल, या मातीला असेल, त्याच्या स्वातंत्र्यासाठी असेल बलिदान करणारे सर्व हुतात्मे, त्याचबरोबर माझा शेतकरी बांधव असेल, कामकरी बांधव असेल, कष्टकरी बांधव असेल, नक्कीच या सर्वांना एक प्रथमतः अभिवादन करतो. आज आम्ही संयुक्त मराठी मुंबई चळवळ यांच्या माध्यमातून अभिवादन करण्यासाठी आलो होतो. ते दरवर्षी देत असतो, परंतु हे क्रांती मैदान ज्याला म्हणतो, लक्षात घ्या, क्रांती फक्त मैदानात येऊन अभिवादन केलं म्हणजे घडणार नाही आणि त्यामुळे ती क्रांती घडवायची असेल तर त्या पद्धतीने नक्कीच आपल्या सर्व गिरणी कामगारांनी वारसांना एक विनंती करेन की आपणही त्या पद्धतीने त्याच्यात उतरलं पाहिजे, त्या पद्धतीने त्याच्यात कार्यरत राहिलं पाहिजे, सक्रिय राहिलं पाहिजे, तरच नक्कीच आपल्याही विषयात गिरणी कामगारांचा जो मुंबईतला अधिकार आहे त्याच्यात नक्कीच एक सकारात्मकता येऊन गिरणी कामगारांच्या विषयात नक्कीच क्रांती घडेल. परंतु फक्त जर बोलत राहिलो तर नक्कीच हे विषय पुढे जाणार नाहीत, कारण ज्यावेळी आपण संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून काही विषय पुढे आणले होते असतील, गिरणी कामगारांना म्हणजे जो वंचित गिरणी कामगार आहे त्यांच्या घराचा प्रश्न असेल, त्यावेळी खूप अशाही चर्चा किंवा नकारात्मक गोष्टी पुढे आल्या होत्या की आता ते शक्य आहे का, परंतु नक्कीच क्रांती यालाच म्हणतात की ज्या पद्धतीने आपल्याला काय पाहिजे ते घेऊन मात्र आपण पुढे गेलं पाहिजे. हीच मी विनंती करेन माझ्या सर्व गिरणी कामगारांना, कारण बाकीच्या सगळ्यांनी सांगितलं की नेमकं काय घडलं, कसं घडलं. गिरणी कामगारावर अन्याय झाला आहे ते शंभर टक्के झालेला आहे, परंतु अन्याय करणाऱ्यापेक्षा मला माझा न्याय मिळवण्यावर मी ठाम असल्यामुळे मी माझा न्याय मिळवून घेणार ह्या गोष्टीवर आम्ही ठाम आहोत आणि तो नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून असेल किंवा ज्या ज्या संघटना आहेत, सक्रिय संघटना आहेत, सगळ्यांच्या एकत्रितपणाने नक्कीच गिरणी कामगाराला येणाऱ्या काळात जे न्याय पाहिजे, जो काही त्याच्यावर आत्तापर्यंत अन्याय झाला आहे तो कुठेतरी थांबेल आणि गिरणी कामगाराला एक यशस्वीपणानं त्याचं जे स्वतःचं घर आहे मुंबईत ते नक्कीच मिळेल. आता गिरणी कामगार म्हटलं की प्रामुख्यानं दोन तीन विषय पुढे येतात, म्हणजे एक पात्र लोकांना मुंबईत घर, नक्कीच त्याच्यासाठी आता तो जी आर जो बाहेरचा काढला होता तो रद्द होण्याच्या बाबतीतली प्रक्रिया चालू आहे आणि तो पुढच्या आठवड्यात येईल. दुसरा विषय आहे की वंचित कामगार जे फॉर्मपासून वंचित राहिले, ज्यांना काही कारणामुळे अर्ज करता आले नाहीत, त्यांच्या संदर्भातला एक विषय, नक्कीच तोही विषय आता मार्गस्थ झालेला आहे. काली परवाही दोन दिवसापूर्वी ज्यावेळी असीम गुप्ता मान्य गृहनिर्माण विभागाचे अप्पर सचिव, अप्पर मुख्य सचिव यांच्याशी ज्यावेळी बैठक झाली, कारण एकनाथराव शिंदे साहेबांच्या मीटिंगमध्ये सचिव म्हणून ते हजर होते आणि त्यांच्यासमोरच तो जो गिरणी कामगार वंचितचा विषय होता तो त्यांनाच सूचना करण्यात आल्या होत्या, त्यामुळे त्यांच्याशी त्या गोष्टीत चर्चा झालेली आहे. तेही बोलले की आधी जी आर निघतोय पुढच्या आठवड्यात, तो जी आर झाल्यानंतर, सुधारित जी आर आल्यानंतर नक्कीच आपण वंचित लोकांचे प्रश्न असतील किंवा कुठे कुठे मुंबईत जागा उपलब्ध होतील ह्याही गोष्टीवर चर्चा करू आणि नक्कीच तोही प्रश्न मार्गी लागेल. आणि त्याचबरोबर आपला एक एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या ज्या मिल आहेत त्याचाही एक विषय की त्या एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जो संप झाला त्याच्यातल्या गिरणी कामगारांनाही सामावून घ्या आणि नक्कीच तोही एक प्र प्रयत्न आपला चालू आहे आणि येणाऱ्या काळात तोही आपल्याला कुठेतरी आपल्याला त्याच्यात सकारात्मकता आलेली दिसेल.
खरं तर आपला विचार किंवा आपण जो चाललोय तर आपली मागणी अशीच आहे की गिरणी कामगार या संज्ञेखालीच गिरणी कामगारांना घरं द्या. परंतु सध्या जे सरकारचे काही अटी शर्ती लावल्या आहेत त्याच्यामुळे आपण सध्या ब्याऐंशी तर ब्याऐंशी नक्कीच आपण सर्वांना घर देण्यासाठी म्हणजे जो गिरणी कामगार आहे त्याला मुंबईतला अधिकार देण्यासाठीच प्रयत्नशील आहोत आणि राहणार. परंतु सध्या सरकारच्या अटीप्रमाणे आपण पुढे चाललेलो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात गिरणी कामगारांचा जो मुंबईतला अधिकार आहे तो नक्कीच गिरणी कामगारांना आपण मिळवून देण्यासाठी या आज क्रांती मैदानातून नक्कीच एक आश्वासित कर करू गिरणी कामगारांना की नक्कीच आपला अधिकार आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार. फक्त तो आता आपल्या प्रयत्नांवर अवलंबून आहे, तो किती लवकर मिळेल, जेवढे आपले प्रयत्न वाढतील तेवढा तो लवकर आपल्याला मिळेल. त्यामुळे सर्वांनी एकजुटीनं एकत्रित या, मग तो पात्र कामगार असो, वंचित असो किंवा एकोणीसशे एक्क्याऐंशीतला गिरणी कामगार असो, या सर्वांनी नक्कीच आता एकत्रित येऊन आपल्या मुंबईतल्या अधिकारासाठी झगडलं पाहिजे, झगडलं पाहिजे किंवा तो संघर्ष केलाच पाहिजे. सरकारला आज एक महिना झालेला आहे पूर्ण आश्वासन देऊन, नक्कीच मी सरकारलाही आम्ही हिंदूंनी एक विनंती वजा इशारा समजावा सरकारने की जर एक महिना झालेला आहे, प्रक्रिया जर त्याच्यात आता सकारात्मकता कुठे दिसली नाही तर नक्कीच जे काय नऊ जुलै दोन हजार पंचवीसला आझाद मैदानावर घडलं ते त्याच्या दहा पटीनं नक्कीच आपल्याला पुन्हा एकदा ते चित्र पाहायला भेटेल आणि त्यावेळी मात्र गिरणी कामगार नक्कीच परतण्याच्या मानसिकतेत नसेल हे सरकारने लक्षात ठेवावं. आणि पुन्हा एकदा सर्वांना आज क्रांती दिनाच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.